कोट्यवधी भक्तांचे श्रद्धास्थान दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पा झाले ५,००० शहाळ्यांमध्ये विराजमान. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट व सुवर्णयुग तरुण मंडळातर्फे मंदिरामध्ये शहाळे महोत्सव आयोजित करण्यात आला. शिवपार्वतीच्या घरी वैशाख शुद्ध पौर्णिमेच्या शुभदिनी दुर्मती राक्षसाच्या वधार्थ झालेला हा अवतार आहे. वैशाख शुद्ध पौर्णिमेला सूर्योदयाच्या वेळी गणेश जन्माची पूजा व अभिषेक पार पडला. तसेच मंदिरामध्ये गणेशात देखील करण्यात आला. वैशाख वणव्यापासून तमाम भारतीयांचे रक्षण व्हावे, दुष्काळ, पाण्याचे दुर्भिक्ष, शेतकऱ्यांच्या समस्या दूर होण्यासोबतच आरोग्यसंपन्न भारताकरिता दगडूशेठ गणपती बाप्पांसमोर प्रार्थना करीत शहाळे महोत्सवामध्ये ५,००० शहाळ्यांचा महानैवेद्य बाप्पाला दाखवण्यात आला. गाभाऱ्यासह सभामंडपामध्ये शहाळ्यांची व वृक्षांची नयनरम्य आरास करण्यात आली होती. या सर्व शहाळ्यांमध्ये विराजमान दगडूशेठ गणपती बाप्पाचे रूप अत्यंत मनमोहक दिसत होते. या निमित्ताने मंदिरामध्ये भाविकांची मोठी गर्दी झाल्याचे पाहायला मिळाले. पहाटे गायिका सानिया पाटणकर आणि सहकाऱ्यांनी आपली गायन सेवा गणपतीचरणी अर्पण केली. या सुमधुर गायनाने मंदिर परिसर मधुर स्वरांनी दरवळून गेला होता. श्री गणेश पुराण व मुद्गल पुराण या ग्रंथामध्ये या अवताराचा संदर्भ आढळतो. या अवतारामध्ये पुष्टी ही भगवान विष्णूच्या घरी त्याची मुलगी म्हणून जन्म घेते व श्री गणेश हे विनायक स्वरूपात शंकर पार्वती यांच्या घरी जन्म घेतात.
जय गणेश. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये आज पुष्टीपती विनायक जन्मोत्सव साजरा करत आहोत आणि या निमित्ताने गणपती बाप्पांना शहाळ्याचा महानैवेद्य समस्त भक्तांच्या वतीने आपण अर्पण केलेला आहे. पहाटे 4 ते 6 या ठिकाणी गायिका सानियाताई पाटणकर यांचा स्वराभिषेक बाप्पांना संपन्न झाला. त्या ठिकाणी अभिषेक, गणेशयाग असे धार्मिक विधी देखील संपन्न होणार आहेत आणि सायंकाळी सूर्यास्त समयी गणपती बाप्पांची जी क्रियाशक्ती आहे, सकल ऐश्वर पद प्रतिष्ठा जी प्रदान करते आणि जी माया निर्माण करते अशी देवी सिद्धिमाता, तिचा जन्मोत्सव देखील या मंदिरामध्ये गाणपत्य संप्रदायानुसार आज संपन्न होणार आहे. सर्व भक्तांनी बाप्पांच्या दर्शनाचा अवश्य लाभ घ्यावा. धन्यवाद. जय गणेश.
आज शहाळा महोत्सव श्रीमंत दगडूशेठ हलवाई जी ह्यांच्यासमोर मला गायन सेवेचा योग आला आणि पहिल्यांदाच हा योग आलेला आहे आणि खरंच आम्ही सगळेजण खूप भरून पावलोय. आज इतक्या सुंदर मुहूर्तावर आज गायन सेवा करायची संधी दिल्याबद्दल सर्व मंडळाचे खूप खूप आभार आणि श्रींचे आशीर्वाद आपल्या सर्वांना पण मिळू देत अशी प्रार्थना.